झटपट आणि पटकन जर अंडा करी बनवायची असेल तर तुम्ही अशा पद्धतीची अंडा करी ट्राय करू शकता. अगदी करायलाही फार सोपी आहे ही रेसिपी. पोळी भात तुम्ही याच्यासोबतही खाऊ शकता. चवीलाही तेवढी चांगली बनते ही अंडा करी. आणि तुम्ही टेक्स्चर, रंग बघू शकता, भाजीचा अगदी परफेक्ट आलेला आहे. नेहमीप्रमाणेच अगदी कमीत कमी तेलामध्ये आपली ही भाजी आहे. एकंदर काय तर अगदी कमी मेहनतीमध्ये एक खूप चांगला भाजीचा किंवा अंडा करीचा हा प्रकार आहे. तुम्ही नक्की ट्राय करा.
नमस्कार, सुषमा Healthy Wealthy Recipes and Saladsमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि अगदी पटकन तयार होणारी बिना झंझट अशी आपण अंडा करी बनवतो आहे. रेसिपी बघणार आहोत, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन आपण रेसिपी बघूया.
इथे मी अंडा करी बनवण्यासाठी हे 3 या आकाराचे कांदे घेतलेले आहे. जवळपास 15 ते 16 ह्या लसणाच्या पाकळ्या आहेत, साफ करून घेतलेल्या. नंतर हा एवढाच मी खोबऱ्याचा तुकडा आहे, तर हे सुकं खोबरं आहे. तर हे छोटे 3 टोमॅटो आहे, 2 हिरव्या मिरच्या आणि हा आल्याचा एक तुकडा आहे, 1 इंची वगैरे असेल. तर इथे मी कांद्याला जे आहे ते कापून घेणार आहे, रफली कापणार आहे. टोमॅटो पण रफली कापणार आहोत आपण. इथे आल्याचे तुकडे करून घेईल आणि हे खोबऱ्याचा जो तुकडा आहे त्याला आपण किसून घेऊया. आता गॅसवरती कढई ठेवून आपण गॅसला ऑन करून देऊ आणि आता त्याच्यामध्ये हे रफली कापून घेतलेले कांदे आहेत, तर या कांद्याला छान तांबूस होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. सुरुवातीला तेल न टाकता मी असंच याला होऊ देते, कारण आपली कढई अजून चांगली गरमही व्हायची आहे. आणि अशा भाजल्याने थोडेसे कांद्यातलं जे पाणी आहे ते निघून जाईल आणि कांदे पण मग पटकन भाजले जातात. आपण नंतर तेल टाकू याच्यामध्ये. एकदा आपण फिरवून घेऊया याला, म्हणजे ते जळणार नाही. जळायलाही नको आपले, पण चांगले तांबूस पण भाजून घ्यायचे आपल्याला. अगदी छोटा 1 चमचा आपण त्याच्यामध्ये तेल टाकून बघू शकतो. मिक्स करून घेऊया याला. कांदे तांबूस झालेले आहे. हे कांदे तांबूस झाल्यानंतर हे किसून घेतलेलं खोबरं आहे ते आपण याच्यामध्ये टाकून घेऊ आणि या खोबऱ्याला पण आपल्याला छान तांबूस होऊ द्यायचं याच्यामध्ये. हे याच सिक्वेन्सनी सगळं टाकायचं, म्हणजे कांदे चांगले तांबूस झाल्यानंतरच खोबरं घालायचं, नाहीतर काय होते खोबरं पटकन भाजल्या जाते आणि खोबरं जळून जायचं आणि कांदे तसेच राहतात. मग खोबरं पण तांबूस झालेलं आहे. त्याच्यानंतर आपण ह्या लसणाच्या कळ्या त्याच्यामध्ये टाकून देऊ. नंतर ह्या हिरव्या मिरच्या आणि अद्रक आहे त्याचे मी तुकडे करून घेतलेले, त्याच्यामध्ये हा 1 आणि अर्धा असा 1.5 चमचा जे आहे ते जिरं टाकून घेतलेलं. आता आपण याला मिक्स करून घेऊ.
अद्रक, लसूण आणि मिरची हे जस्ट मिक्स करून घेतलेलं आपण, याला शिजू द्यायची गरज नाही. त्यानंतर हे टोमॅटो टाकून घेतले त्याच्यामध्ये आणि आता या टोमॅटोला जे आहे ते आपल्याला सॉफ्ट होऊ द्यायचं आहे, तोपर्यंत आपण हे शिजवून घेऊ. याच्यामध्ये लवकर सॉफ्ट व्हावे म्हणून अर्धा चमच जे आहे मीठ टाकून घेते, मिक्स करून घेऊया. त्याच्यामुळे टोमॅटो जे आहे ते लवकर आपले सॉफ्ट होऊन जातील आणि टोमॅटोचा एक कच्चेपणा जो आहे तो पण चालला जातो शिजवल्यामुळे. ते 2 चमचे धणे पावडर टाकून घेते. म्हणजे तुमचं जर धणे पावडर कच्चं असेल ना, म्हणजे कच्च्या धण्याचं असेल तर तुम्ही यावेळेसच घालून घ्यायचं आणि सपोज तुम्ही भाजून बनवत असाल तर वेळेवरती फोडणीला घातलं तरी चालेल. किंवा अख्खे धणे जे आहे तुम्ही कांदा जेव्हा भाजता ना तेव्हा अख्खे धणे आणि कांदा हे सोबत भाजून घ्यायचं जर तुमच्याकडे पावडर नसेल धणे पावडर. आपण बघूया टोमॅटो सॉफ्ट झाले का, तर यस, टोमॅटो आपले सॉफ्ट झालेले आहे आणि इथे आपण आपला गॅस जो आहे तो बंद करून देऊ. त्यामध्येच मी हे 1 चमचा काश्मीरी मिरचीचं पावडर आहे, त्याच्यामुळे रंग चांगला येईल आणि अगदी थोडी हळद टाकून घेते सुरुवातीला, पाव चमचा हळद आहे ती टाकून घेतलेली. गॅस बंद केल्यानंतर आपण हे थोडं आता मिक्स करून घेऊ आणि याला आपल्याला आता पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे. थोडीशी कोथिंबीर आहे ती पण मी त्याच्यामध्ये टाकून घेते. हा भाजून घेतलेला मसाला थंड झाला की मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचा, पूर्ण टाकून घेऊ आपण. आणि आपल्याला या मसाल्याला छान असं बारीक करून घ्यायचं आहे, म्हणजे याची पेस्ट तयार करायची आहे. आपण अशा पद्धतीने मसाला भाजून भाजी केली ना तर काय होतं, एक तर भाजीची टेस्ट तर खूप चांगली येते आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला तेल पण फार कमी लागतं आणि तिसरी गोष्ट म्हणजे आपला मसाला जो आहे तो पटकन शिजतो, म्हणजे भाजायला कमी वेळ लागतो तेवढा आपण जर कच्चा मसाला वापरला तर तो शिजायला जास्त वेळ लागतो. त्याच्यामुळे आपली प्रोसेस जी आहे ती अगदी पटकन तयार होते. आता आपण याला छान बारीक वाटून घेऊ. बघू शकता अशा पद्धतीची अशी छान पेस्ट तयार करून घ्यायची. याच्यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही, पाणी न घालताच आपल्याला ही पेस्ट बनवायची आहे. आता चला पटकन भाजीला फोडणी घालूया. आता ज्या कढईमध्ये आपण मसाला भाजून घेतला तीच कढई भाजी करून घेते. तो गॅस ऑन करून दिलेला. आपण आता कढईमध्ये तेल टाकून घेऊया. तर अगदी थोडं तेल मी टाकणार आहे, 2 टेबलस्पून फक्त तेल आपण इथे वापरतो आहे. आता ही पेस्ट जी आहे मसाल्याची ती सगळी त्याच्यामध्ये टाकून देऊ. इथे तेल तुम्हाला गरम करायचं नाही, खूप कडकडीत वगैरे तेलाला गरम होऊ नाही द्यायचं आहे. तेल टाकलं की लगेच हा मसाला त्याच्यामध्ये घालून घ्यायचा, म्हणजे तो छान थोडासा तेलामध्ये पण चांगला शिजला जातो. आता याला आपण मिक्स करून घेऊ या तेलामध्ये. त्याच्यामध्ये सुकं खोबरं घातलं तर त्याच्यामधून पण आपल्याला एक तेल मिळतं, त्याच्यामुळे भाजीला कमी तेल जरी घातलं आपण तरी आपण खोबरं याच्यात वापरलेलं आहे, त्याच्यामुळे भाजीला एक तेल सुटतं छान. आता हा मसाला थोडासा आपण याच्यामध्ये परतवून घेऊ.
तुम्ही बघू शकता अगदी एका मिनिटामध्ये या मसाल्याने तेल सोडलेलं आहे. पूर्ण कढईला कुठेही मसाला चिपकत नाही, इतक्या लवकर हा मसाला शिजला जातो आणि कमी तेलामध्ये पण. आता गॅसचा थोडा पॉवर एकदम स्लिमवरती करून द्यायचा. मी परत थोडी हळद घालून घेते पाव चमचा, कारण मगाशी आपण पाव चमचा टाकली होती मसाल्यामध्ये. परत घालून घेते आणि त्याच्यामध्ये आपण 1 चमचा जे आहे ते लाल मिरचीचं पावडर टाकून घेऊ. मसाला बनवला तेव्हा मी काश्मीरी मिरचीचं घातलं होतं. आता हे तिखट आहे तर हे तुमच्या आवडीने घाला, तुम्हाला भाजी कशी पाहिजे. आपण हिरवी मिरची पण वापरलेली आहे तर त्या अंदाजाने सगळं घालायचं. आता थोडंसं या मिरची पावडरला याच्यामध्ये आपण शिजू देऊ. तर हे स्लिमवरतीच होऊ द्यायचं. आता त्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेऊ. तर हे ज्यात आपण पेस्ट काढली होती ना त्याच्यातच मी थोडंसं पाणी टाकलं आणि ते पाणी याच्यामध्ये टाकून घेते. आणि आता हे पाणी टाकल्यानंतर या मसाल्याला थोडंसं आपण छान खदखदू देऊ, म्हणजे सगळे फ्लेवर्स असे मस्त उतरतात त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये पाणी घालून घेऊ, म्हणजे आपल्याला इथे ग्रेव्ही तयार करायची आहे, तर्री बनवायची आहे. तर तुम्हाला पाहिजे तेवढ्या थिकनेसची तुम्ही इथे बनवू शकता, त्या अंदाजाने पाणी घालायचं. आपण हे सगळं मसाला पूर्ण फिरवून घेऊ व्यवस्थित. तर पाणी घालून घेते, परत मिक्स करूया. आणि ही भाजी आहे ना कढईतच बनवायची, अशी पसरट कढई असेल ना तर त्याच्यामध्ये ही अंड्याची भाजी बनवायची, गंजामध्ये नाही बनवायची, कारण इथे आपण अंड्याला जे आहे ते बॉईल केलेलं नाही आहे. त्याच्या भाजीचं थिकनेस जे आहे, पण मला असं वाटतं की थोडंसं पाणी परत घालावं. त्यामध्ये मीठ घालून घेऊया. तर चवीनुसार मीठ घालायचं. मी 1.5 चमचा टाकून घेते छोट्या चमच्याने. आणि आता याला आपल्याला बॉईल येऊ द्यायचं आहे छान. आणि तुम्ही बघू शकता आपल्या ग्रेव्हीला छान बॉईल आलेला आहे. आणि एकदा चांगला बॉईल आला आपल्या या ग्रेव्हीला किंवा रश्श्याला तर आता गॅस जो आहे तो एकदम स्लिमवरती करून द्यायचा. आपल्याला त्याच्यामध्ये अंडी घालायची आहे. तर अंडी जी आहे ती अशा पद्धतीने व्यवस्थित फोडून घ्यायची. काळजी घ्यायची की त्याचं जे टरफल आहे ते त्याच्यामध्ये यायला नको. आणि गॅस एकदम स्लोवरती ठेवायचा. आणि आता आपल्याला हे वेगवेगळ्या ठिकाणी ही अंडी टाकायची आहे. तर आपण पहिल्यांदा सगळ्यात पहिले मी सेंटरमध्ये टाकून घेते. तर थोडं पेशन्सनी टाकायचं, खूप गडबड करायची नाही. हे इथे घालून घेते. त्याच्यामध्ये चम्मच अजिबात घालायचा नाही आहे आपल्याला. आता अंड इथे घालते. फक्त काळजीपूर्वक फोडायचं आणि काळजीपूर्वक टाकायचं. 6 अंडी घेऊन घेतलेली आहे. 6 अंडी आपण याच्यामध्ये टाकतो आहे. आणि याला चम्मच न घालता अगदी स्लिमवर आपल्याला आता शिजू द्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता इथे आपल्या भाजीला अगदी स्लिमवरती 10 मिनिट झालेले आहे. जवळपास 10 ते 12 मिनिट झालेले आहे भाजी शिजत आहे. आणि छान असे बुडबुडे निघायला लागले असे. तर असं त्यानंतर आपण याच्यामध्ये चम्मच घालूया. म्हणजे सगळ्यात पहिले मधातलाच बघते, कारण आपण पहिल्यांदा टाकला होता. आणि तुम्ही बघू शकता छान असा आपला इथे अंडा जो आहे तो शिजलेला आहे पूर्णपणे.
आणि इथे आपली अंड्याची भाजी अगदीच तयार आहे. पटकन 15 मिनिटात ही भाजी अगदी तयार होते. चला पटकन सर्व करायला घेऊया. बघू शकता. आणि इथे आपली अंडे बॉईल न करता आणि अगदी पटकन तयार होणारी पण तेवढीच खायला चवदार अशी अंडा करी अगदी तयार आहे.
रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.